वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. Ahilyanagar जिल्हा हा महाराष्ट्रातील सर्वात मोठा जिल्हा असून नैसर्गिक साधन संपत्तीने संपन्न आहे. जिल्ह्यामध्ये उद्योगधंद्यांना सर्वाधिक वाव असून येणाऱ्या काळामध्ये नोकरी मागणाऱ्यांपेक्षा नोकरी देणाऱ्यांची निर्मिती करणार असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुजय विखे यांनी व्यक्त केला आहे. जिल्ह्याच्या विकासासाठी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यांना चालना देऊन उद्योजक कशा प्रकारे निर्माण होतील यावर माझा भर राहणार असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलंय. शनिवारी महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी श्रीगोंदा तालुक्यात निवडणूक प्रचारार्थ आपला दौरा ठेवला होता. यावेळी पेडगाव येथे घेतलेल्या सभेत ते बोलत होते. या सभेला स्थानिक विक्रम पाचपुते, तालुका अध्यक्ष संदीप नागवडे, बाळासाहेब महाडिक तसेच स्थानिक पदाधिकारी मान्यवर उपस्थित होते. सभेत बोलताना सांगितलं की जर जिल्ह्याचा खरा विकास साधायचा असेल तर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात उद्योगधंद्यांची निर्मिती करणे गरजेचं आहे. जिल्ह्यात उद्योगधंद्यांना पोषक वातावरण असून पायाभूत सेवा सुविधा वाढवणं गरजेचं आहे. यासाठी येणाऱ्या काळामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून विविध प्रकल्प आणण्यासाठी पाठपुरावा केला जाईल असं देखील त्यांनी यावेळी म्हटलंय. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrigonda. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी खबरदार पुढारी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.